हॅलो फ्रेंड, Vijayshri Vlogमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी विजया अगदी मनापासून तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. ब्लॉगला आता सुरुवात केली आहे आणि ते पण डायरेक्ट गाडीमधून. तर तनिष्काला घ्यायला गेले होते आणि आज शाळेमध्ये पॅरेंट्स मिटिंग पण होती. तर म्हणजे मध्ये एक्झाम झाली त्याबद्दल वगैरे, तर तिच्या सुट्ट्या पण झाल्या मध्ये, तर त्याच्याबद्दल पण मॅडम बोलत होती सुट्ट्या खूप झाल्या, पण आता असं असं झालेलं म्हणून सुट्ट्या झालेल्या. आणि तीनच पेपर हिनं दिलेले, तर त्याचाच रिझल्ट आला. बाकी तीन पेपर तिचे बुडालेले. तर आता लेटर वगैरे दिले, तर बघू री एक्झाम होते की नाही बघू. नवरात्रीच्या नंतरच होते, कारण 8 तारखेपासून ह्यांना सुट्ट्यात 20 तारखेपर्यंत. उगाचच इतक्या दिवस सुट्ट्या भेटायला जाता, काय कारण नसताना एवढ्या दिवस सुट्ट्या.
तेवढ्या होमवर्क पण आहे.
हां, तर होमवर्क पण आहे आणि सुट्ट्या पण भरपूर आहेत. तर आता चालले घरी आणि जाता जाता पीठ घ्यायचं आहे. गव्हाचं पीठ संपलेलं आहे, 2-3 दिवस झालं संपलं. तर मग ज्वारीचं होतं त्याच्यातच भाकरी वगैरे केलेलं आहे. आणि माझा तर आता 9 दिवसाचा उपवास आहे, मग मी साबुदाणा खिचडी कधी भगर वगैरे करते असंच खायला. पीठ पण घ्यायचं होतं भगरीचं, पण आता त्यासाठी वडाळा ब्रिजला वगैरे जायला लागेल. मग त्याच्यामुळे म्हटलं की आता बघू नंतर, ते अगोदर गव्हाचं पीठ घेऊ आणि जाऊ घरी, कारण घरी जाऊन चपात्या पण करायच्या आहेत. पीठ नसल्यामुळे भाकरी केली ना तर हे पण खात नाही आणि तन्मय अरे पण खात नाही. त्याच्यामुळे म्हटलं की आता मग आल्यावर पीठ घेऊन येत जाते आणि डायरेक्ट मग चपात्या वगैरे नंतरच करेल, कारण चपातीचं पीठच नव्हतं, त्याच्यामुळे चपात्या केल्या नाही सकाळी. 11 वाजता मीटिंग होती, 11 ते 12 है ना. आणि सकाळी गेलेली शाळेमध्ये, ती बोलत होती की हाफ डेच आहे, जाऊ का नको, पण म्हटलं जा. परत मग सुट्टी केली तर परत मॅडम मग ओरडते, त्याच्यामुळे म्हटलं की जा, सुट्टी करायची काही गरज नाही, म्हणून मग गेली. चला, आता आम्ही आलो गणेश नगरला. गणेश नगरवरूनच पीठ घ्यायचं आहे, पिठाची गिरणी आहे इथे, मग तिथून पीठ वगैरे घेऊन.